जयशंकर मित्रांनो, मी मोरया सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्यात प्रथम तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळं आज मी इथपर्यंत पोचलो आहे. मित्रांनो, आज माझे नऊ हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले मित्रांनो, त्याबद्दल मनापासून आभारी तुमचं मी. असंच प्रेम शेवटपर्यंत राहू द्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बन बनवण्याचा मुद्दा खरं तर खूप वेगळा आहे. तर नक्की विषय काय माहिती आहे का, की विठ्ठल ड्रायव्हर बुधकर, विठ्ठल नाना यांचा मी एक व्हिडिओ पाहिला होता आणि तो व्हिडिओ पाहिला आणि अचानकच डोळ्यात पाणी आल्यासारखं झालं मित्रांनो. आणि मनाला खरंच खूप वाईट वाटलं. हृदयस्पर्शी डायलॉग होता मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वांनी पाहिला असेल तो व्हिडिओ, पण एवढं मन लावून पाहिला नसेल, पाहायचा म्हणून पाहिला असेल. त्या व्हिडिओमध्ये डायलॉग असा होता नानांचा की स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर आणि सर्जाची समाधी मी एकत्र बांधणार. तर तुम्हाला माहिती आहे का ह्या पाठीमागचा इतिहास काय आहे मित्रांनो? कधी तुम्ही जाणून घेतलाय का हा इतिहास? रणजित निंबाळकर सर बैलगाडा शर्यत क्षेत्रातील इतिहासाच्या पानावरती कोरलेलं नाव आहे मित्रांनो रणजित सर. आमच्या फलटण तालुक्याचे शान आहे रणजित सर. आमच्यासारख्या गोरगरीब गोरगरिबांची जान आहे रणजित सर. रणजित सर निंबाळकर यांच्याबद्दल बोलेल तेवढं कमीच आहे मित्रांनो. तर नाना असे का म्हटले असतील माहिती आहे का मित्रांनो? त्याच्या मागचा इतिहास खूप मोठा आहे. थोडक्यात तुम्हाला सांगतो तो इतिहास की सासवडला बिनजोड शर्यतीचं मैदान होतं आणि त्या शर्यतीच्या मैदानावरती सुप्रसिद्ध गाडा मालक रणजित निंबाळकर सर त्या ठिकाणी गेले होते. त्यावेळेस रणजित निंबाळकर सर बैलगाडा शर्यतीमध्ये एंट्रीज करणार होते मित्रांनो, नवीनच होते, शर्यत पाहायला गेले होते आणि त्यांच्या खिशातील पैशाचा बंडल त्या ठिकाणी मैदानावरती पडला. आणि बघा नशीब कसं असतं माणसाचं, नशीब कुठनं कसं चमकतं. त्या ठिकाणी रणजित सरांचा पैशाचा बंडल पडला आणि तो बंडल विठ्ठल नानांना सापडला आणि विठ्ठल नानांना समजलं की ते पैसे रणजित सरांचे आहेत. विठ्ठल नाना ते पैसे सरांना द्यायला गेले आणि विठ्ठल नानांचा हाच प्रामाणिकपणा रणजित निंबाळकर सर यांना आवडला आणि याच प्रामाणिकपणाने विठ्ठल नानांचं नशीब कुठनं कुठं चमकलं बघा मित्रांनो. आयुष्यात प्रामाणिकपणा फार महत्त्वाचा आहे मित्रांनो. जर तुमचा प्रामाणिकपणा असेल आणि तुम्ही जर एखादं कार्य करत असेल तर तुम्हाला कोणच रोखू शकत नाही. तुमचं शंभर टक्के नशीब चमकणारच. नानांचं पण तसंच झालं. आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचा स्वभाव सरांना आवडला. सरांनी त्यांना इर्टिका गाडी गिफ्ट दिली. आजच्या काळात जर कधी कोणाचा एक रुपया कोणाला गावला तर माणूस ते रिटर्न देण्याची भावना ठेवत नाही. पण आज एवढा मोठा पैशाचा बंडल सापडला आणि तो माघारी दिला नानांनी, म्हणजे ह्यातच कळतंय की तो माणूस किती प्रामाणिक आहे मित्रांनो. आणि दुसरा पॉईंट असा की बघा, बैलगाडा शर्यत क्षेत्रात असे भरपूर टॉप टॉपचे गाडा मालक आहेत, पण सर्वसामान्य गरीब ड्रायव्हर लोकांचा कोणी देखील विचार करत नाही. पण रणजित निंबाळकर सर यांनी विचार केला, विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांना विमा काढला मित्रांनो, विठ्ठल नानांच्या नावावरती. म्हणजे एवढा गोरगरीब गरिबांबद्दल कोणतरी विचार करतं का मला तुम्ही सांगा मित्रांनो. विमा काढला. त्यानंतर ना मित्रांनो, बैलगाडा शर्यत क्षेत्रात जेवढ्या पण शर्यती जिंकल्या त्याचं काय बक्षीस येईल ते सगळं बक्षीस नानांना दिलं सरांनी. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ज्या विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांची किंमत फक्त पाचशे ते हजार रुपये होती, त्याच नानांची किंमत सरांनी लाखापर्यंत वाढवली मित्रांनो. म्हणजे आयुष्यात कधी कोणता माणूस तुम्हाला भेटेल आणि तुमचं नशीब चमकल हे कोणच सांगू शकत नाही. बैलगाडा शर्यत क्षेत्रात जर आज रणजित सर असते ना तर खरंच बैलगाडा शर्यत क्षेत्राला अजून सोन्यासारखे दिवस आले असते. नानांना पण अजून सोन्यासारखे दिवस आले असते. आमच्यासारख्या गरीब माणसांना सुद्धा सोन्यासारखे दिवस आले असते मित्रांनो. तुम्ही म्हणत असाल की भावा तू प्रत्येक वेळेस फक्त सरांबद्दलच बोलतोय, सरांचेच व्हिडिओ बनवतोय, मागच्या वेळेस तर तू बकासूरबद्दल व्हिडिओ बनवायचा, आता तू बकासूरबद्दल व्हिडिओ बनवत नाही, म्हणजे असं आहे का की आता तू बकासूरला विसरला? तर तसं काय नाही. बकासूर हा महादेवाचा नंदी आणि तो माझ्या काळजात कोरलाय मित्रांनो, मी त्याला कधीच विसरणार नाही. माझ्या चॅनेलवरचं जे पब्लिक आहे हे सगळं पब्लिक बकासूर प्रेम आहे मित्रांनो, आणि मी कधीच त्यांना विसरू शकत नाही की मी मा जेव्हा मी तळागाळात होतो तेव्हा ह्याच बकासूर प्रेमींनी मला सपोर्ट करून वर आणलंय, मी कधीच विसरू शकत नाही. पण रणजित निंबाळकर सर यांच्या काही आठवणीत आणि मी त्यांना खूप जवळून पाहिलंय मित्रांनो, त्याच्यामुळं खरं तर मी त्यांच्याबद्दल व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. खरं तर वाईट वाटतं की तुम्हा आम्हा सर्वांना सर सोडून गेलेत. खरंच खूप दुःख वाटतं मित्रांनो की सरांबद्दल खूप वेळ घालवला आहे, भरपूर मैदानावरती सरांच्या गाडीत बसून गेलोय, सरांबद्दल चर्चा केली, चेष्टा मस्करी केली, मनातल्या गोष्टी शेअर केल्या सरांबद्दल. एक मोठा भाव म्हणून सरांचं मार्गदर्शन घेतलंय मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हीच सांगा की कसं विसरणार सरांना.
आणि खरंच नानांचं पण मला खरंच खूप अभिमान वाटतो नानांचा, की नानांचा शब्द आहे की सर जरी या दुनियेतून गेले असले तरी शेवटच्या श्वासापर्यंत मी सर्जाला पळवणार. आदमी मरता नहीं, उसका शरीर मरता है, लेकिन उसकी यादें हमेशा के लिए जिंदा रहती है. रणजित निंबाळकर सर जरी या दुनियात नसले तरी त्यांच्या आठवणी कायम आमच्या सोबत आहेत. आणि रणजित निंबाळकर सर यांचा आशीर्वाद पण कायम आमच्या सोबत आहे. खरंच एकमेव बैलगाडा शर्यतीतला गाडा मालक असा होऊन गेला की ज्यांना गोरगरीब जनतेसाठी त्यांच्या मनात भरपूर प्रेम होतं आणि भरपूर काय करण्याची पण जिद्द होती मित्रांनो, आणि त्यांनी ते केलं. खरंच अभिमान वाटतो मला की एवढ्या चांगल्या माणसासोबत माझी ओळख झालती, पण माहीत नव्हतं की तो ती ओळख खूप कमी काळापुरतीच मर्यादित होती मित्रांनो. वाईट वाटतं की सर जरी या दुनियेत नसले तरी सरांची आठवण कायम येणार. बैलगाडा शर्यत क्षेत्रातील राजा माणूस Ranjit Nimbalkar sir, I miss you sir.